हॅलो, हा कोण आहे? काय म्हणली? मी तुझ्या मागं फिरतो? अरे अरे बाबा, कोण आहे तू? मी तर तुला ओळखत पण नाही. अरे यार, शिव्या नको देऊ, तुला आधीच सांगतोय. काय काय करणार तू? काय पोलीस स्टेशनला जाणार? माझ्या नावाची केस करणार? थांब थांब, मी माझ्या आजीलाच देतो फोन. थांब, तिच्यासोबत बोल. हे आजी, धर बरं. ती कोणती तरी मुलगी, ती मला म्हणते तू माझ्या मागं फिरतो आणि परत मलाच दम देती, म्हणते तुझ्या नावाची केस करन. धर बरं, बोल तिच्याशी.
हॅलो, का ग? काय बोलायची चार चार बोलण्याची खूपी नांद गेलं झोपीन बुली केली उभी. हा, जरा पाहू काय ताकद. हा, काहीच नाही बोलले.
अरे आजी म्हणली म्हणली, मग अशीच म्हणली ती.
हा, बोलण्याची पर तीर कमराच्या वरण खर्जुला बोचा चुलीवर धरण चहाची पतीन खांदवर कर. का ग? छबाड होके डफडं ठोके तिथे येऊन लय मारीन. हा, काय सॉरी म्हणते का? छबे अंगा अंगा ताने मा.
हॅलो, हा कळलं.